माझं विमान पायलटने दिल्लीला लँड केले, विशाल पाटील यांचं प्रतिउत्तर. सांगली लोकसभेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत कोण कोणाच्या विमानात बसलं आणि कोण कोणाचं विमान कुठं नेऊन लँड करणार याची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. दोन वेळा खासदार राहिलेल्या संजय काका पाटील आणि सांगलीच्या निवडणुकीला राज्यभरात प्रतिष्ठा प्राप्त करून दिलेले अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्यात निकालावरून कलगीतुरा रंगला आहे. निकालाचा दिवस जवळ येईल तसे या चर्चांना रंगत यायला लागली आहे. ठिकठिकाणी निकालाबाबत पैजा व शर्यती लावल्या जात आहेत. संजय काकांनी केलेल्या एका विधानावर प्रतिक्रिया देताना विशालदादांनी, मला शत्रूकडे बघावं लागत नाही, कारण माझा मित्र दिलदार आहे. माझा मित्र माझ्या मदतीला धावून आला आहे. आमची दोस्ती तुटणार नाही आणि याच दिलदार मित्राने माझे विमान दिल्लीत लँड केलं आहे, असा टोला लगावला आहे. एकूणच खासदारकीचा निकाल लागेपर्यंत असे अनेक उत्तरे, प्रत्युत्तरे व रंगतदार चर्चा होईल यात शंका नाही.